प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल इचलकरंजी महापालिका निवडणुकीत महायुतीला शह देण्यासाठी महाविकास आघाडी आणि मित्र पक्षांनी एकत्र येऊन शिवशाहू विकास आघाडीची स्थापना केली या माध्यमातून जनतेला एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न केला असून जनतेचे मूलभूत प्रश्न घेऊन आघाडी जनतेसमोर जाणार असल्याची माहिती आघाडीच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेत दिली इचलकरंजी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वेग आलाय केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता असली तरी इचलकरंजीत राजकीय परिवर्तनासाठी महाविकास आघाडी आणि माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आघाडी आणि मित्र पक्षांनी पक्षाचा झेंडा आणि चिन्ह बाजूला ठेवून जनतेच्या प्रश्नावर एकत्र येण्याचा निर्णय घेतला त्यासाठी एक चिन्ह एकच झेंड्यासाठी शिवशाहू विकास आघाडीची स्थापना केली जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी हुकुमशाहीला लोकशाही पद्धतीनं उत्तर देण्यासाठी आम्ही मैदानात उतरणार असून या आघाडीचाच इचलकरंजी महापालिकेचा पहिला महापौर असेल असा विश्वासही माजी आमदार राजू आव शशांक बावचकर मदन कारंडे सागर चाळके यांनी व्यक्त केला आहे प्रकाश मोरबाळे यांनी आघाडीला कपशी गॅस सिलेंडर आणि शिट्टी या तिन्ही पैकी एक चिन्ह मिळण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं यावेळी बर्मा कांबळे रवी कोंदकर वसंत कुर्वी, मलकारी लवटे हेमंत वनकुंद्रे प्रमोद खुडे यांच्यासह आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते